ती शासनाच्या मालकीची असल्यामुळे शासनाला सुद्धा बदल करण्याचा असणारा अधिकार नाही आणि म्हणून तो अधिकार बदल करण्याचा जो आहे तो हायकोर्टाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे जेणेकरून सेटल करण्यात आले सेटलरनी जी प्रॉपर्टी पब्लिक म्हणून दिल्यात आलेली आहे तिचं जसेच्या तसं स्वरूप जावं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असणारं चॅरिटी कमिशन पुढे उद्या हिअरिंग आहे ट्रस्टी जे आहेत त्यांनी असणारा याचा विचार करावा किंवा वकील जे आहेत त्यांनी विचार करावा किंवा पाटील असणारा या ठिकाणी जे लढतात आहेत त्यांनी फक्त असणारं तेवढंच एक कलम चॅरिटी कमिशनरला दाखवून दिलं की ट्रस्टीला विकता येत नाही त्याच्यामुळे चॅरिटी कमिशनर परमिशन देऊ शकत नाही दिलेलं परमिशन आपण असणार रद्द करा तर ते परमिशन चॅरिटी कमिशनर रद्द करेल का मग त्यांना माहिती आहे की हे मॅटर हायकोर्टामध्ये गेलं तर चॅरिटी कमिशनरवरती ताशारे कोर्ट ओढल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही ट्रस्टच्या जागा ह्या ट्रस्टकडेच असल्या पाहिजेत अनयुटलाइज असेल तर त्याचं युटलायझेशन करण्यासाठी डेव्हलपमेंट हे मी समजू शकतो पण त्याचं स्वरूपच बदलून टाकायचं ही जी आता बऱ्याच ठिकाणी चाललेलं आहे आणि विशेष करून ज्याला आपल्याला म्हणता येईल की ट्रस्ट हा जो आहे हा बऱ्याच लोकांनी केलेला आहे चांगल्या हेतूने केलेला आहे पण त्याचा आता दुरुपयोग होतो अशी असणारी परिस्थिती आहे ती थांबली पाहिजे आणि दृष्टीने उद्या मला वाटतं चॅरिटी कमिशनर स्टे दे स्टे दिलेला जो आहे तो एक तर कन्फर्म तरी करतील किंवा सेल परमिशन जी दिलेली आहे छत्तीस खाली ती रद्द करून जो काही व्यवहार झाला असेल आणि ट्रस्टीजनी टेबलाच्या वरनं टेबलाच्या खालून जे काही घेतलं असेल ते ज्यांच्याकडून घेतले त्यांना सर रिटर्न करायला सांगतील अशी अपेक्षा आपण सगळेजण बाळगे मी असं म्हणेन धर्मदा आयुक्ताला ह्याच्यामध्ये परवानगी दिली जाते म्हणजे धर्मदा आयुक्ताला ह्याच्यामध्ये दोषी धरलं पाहिजे याचं कारण की धर्म ट्रस्टी हा काही मालक नाही तर हा ट्रस्टी फक्त पूर्ण सगळ्या प्रॉपर्टीज चॅरिटी कमिशनर बघू शकत नाही म्हणून चॅरिटी कमिशनरच्या वतीने कोणीतरी सांभाळलं पाहिजे आणि ती सांभाळण्याची असणारी कल्पना ही हा आपला आपल्या इथली असणारी ही सिस्टम नाही तर ही ब्रिटिश सिस्टम आहे म्हणजे ट्रस्टीशिपची ही जी कल्पना आहे ही ब्रिटिशांची कल्पना आहे आणि म्हणून त्यांनी असणारं जो कोणी ट्रस्टी करतो तो सरकारला ती प्रॉपर्टी देऊन जातो सरकारला बघता येणार नाही म्हणून चॅरिटीचं ऑफिस निर्माण करण्यात आलं आणि चॅरिटीलाही बघता येणार नाही ना म्हणून ज्यांनी चॅ सेटल केलेलं आहे त्याला माणसं कशी पाहिजेत त्याची एक नियमावली तयार करून ते नेमून त्यांच्यामार्फत ते ट्रस्ट चालवावं अशी असणारी अपेक्षा त्याच्यामध्ये आहे त्याच्यामुळे ट्रस्टीलासुद्धा कुठलीही प्रॉपर्टी विकता येत नाही जर ट्रस्टीमध्ये नसेल तर या सगळ्या प्रकरणामध्ये एका राजकीय नेत्यावरती आरोप करण्यात आले की जे केंद्रामध्ये राज्यमंत्री आहेत राजूशृष्टींनी आरोप केला की सुरुवातीला त्यांचा सहभाग होता मात्र त्यांनी इथे येऊन स्पष्टीकरण दिलं की याच्यामध्ये माझा सहभाग नाही हे सगळे प्रकरण जे आहे ते रद्द करण्यात यामुळे काल गोखले कन्ट्रक्शनला मेल केलेला आहे ट्रस्टी की आम्ही आमचा व्यवहार रद्द करतो त्याला काय राजकीय वळण देण्याचा प्रयत्न झाला किंवा ते माझं म्हणणं असं आहे की त्यांना ज्यावेळेस लक्षात आलं असेल की शेवटी ट्रस्टीला विकण्याचाच अधिकार नाही

त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असेल तर बोललं जातंय आणि सगळ्या मागे दबावाखाली किंवा त्यांच्या फायद्यासाठी हे सगळं केलं जातं असं म्हणतात ती मी असं म्हणेन की आ, आता बुलढाणा अर्बन चांडक म्हणून जे आहेत पूर्ण बिझनेसमॅन आहे याची मला पूर्ण कल्पना आहे मी ओळखतो त्यांना त्याच्यामुळे असणारं मॉडेल कॉलनीसारख्या ठिकाणी असं प्रपोजल येणं आणि बँकेला त्याचा फायदा मिळणार असेल तर जंपिंग करायला चांडक मागे पुढे बघणार नाहीत याची मला पूर्ण कल्पना आहे आणि पोलिटिकल प्रेशर खाली ते वागतील असं मला वाटत नाही सर म्हणलं की दोनशे तीस कोटी होते ते परत पाणी दिले आपल्याला माहित नाही ना ते किती कितीचा जा व्यवहार झालाय काय झालाय तो चॅरिटी कमिशनर बघेल ना नाही माझ्या अंदर जर ना एकदा तुम्हाला स्टे ग्रँड झालाय तर माझं म्हणणं हायकोर्टामधून विड्रॉ होणं हे गरजेचं आहे याच्या एक प्रकार काय एका एका कॉजसाठी तुम्ही दोन वेगवेगळ्या कोर्टामध्ये जाऊ शकत नाही त्याच्यामुळे तिथे फेटाळून घेण्यापेक्षा किंवा त्यांनी रिजेक्ट करण्यापेक्षा ती विड्रॉ करून घेणं महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे काय का विड्रॉ करून घेतलं तर तुम्हाला ॲजिटेट करण्याचा अधिकार तुमचा तसाच राहतो तर रिजेक्ट झालं तर पुन्हा त्या कोर्टात तुम्हाला जाता येणार नाही तुम्हाला मग सुप्रीम कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही प्लान मंदिर सुद्धा गायब करण्यात आलेलं आहे बऱ्याच गोष्टी त्याच्यासाठी चॅरिटी कमिशनरने काही लोक सुद्धा इथं पाहणीसाठी सर्वेक्षणासाठी पाठवले होते हो ते मान सांगत होते की काल येऊन गेले त्यांनी आणि नोंद करून घेतलं आहे त्याच्यामुळे असा एवढं ग्लेअरिंग हे असेल तर माझ्या नंतरनं चॅरिटी कमिशनर ते दिलेली परमिशन रद्द करेल आणि जर नाही झाली तर करण्याशिवाय दुसरा मार्गच नाही आहे त्याला आपण जर म्हणतो ना कायद्यातून आता मार्गच शिल्लक राहिलेला नाही जिथे सेटलरनीच मग अशी मी म्हटलं की विकायची नाही किंवा ट्रस्टी विकू शकत नाही याचा याच्यामध्ये बदल करायचा असेल तर स्टेट गव्हर्मेंटला हायकोर्टामध्ये जावं लागेल आणि हायकोर्टाने परमिशन दिली बदल करण्याची तरच तुम्हाला बदल करता येतो नाही तर नाही मुख्यमंत्री सुद्धा जाईल त्यांनी असं के हे केलं तर काय हे डिपार्टमेंट मुख्यमंत्र्यांच्या अंडरच येतं नाही मुख्यमंत्र्यांच्या अंडर येत नाही हीच ती मुख्यमंत्री आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टी ज्या आहेत या मुख्यमंत्र्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत सर बिल्डरकडनं विनंती नाही असे घेणाऱ्यांनी ज्यावेळेस सांगितले की मी विड्रॉ झालेलो आहे आणि ईमेल आता असणारा ग्राह्य धरल्या जातात कायद्यामध्ये ते लिगल डॉक्युमेंट होऊन जातं त्याच्यामुळे असणारं ट्रस्टीजनी विड्रॉ करो न करो ते त्यांनी पाठवलेली मेल ही त्यांच्यावरती बाइंडिंग आहे आणि तीस मेल आता जेव्हा चॅरिटीकडे दिसेल त्यावेळेस चॅरिटी ती परमिशन कॅन्सल करून टाकेल चॅरिटी कमिशनरने त्यांच्याकडे आता रेड मार्क पडेल गवर्नमेंटने तसं नाही आहे गवर्मेंट अशी मी जण आलो की ही जेव्हा ट्रस्ट होती तेव्हा ती गव्हर्मेंट प्रॉपर्टी होती गवर्नमेंटला सांभाळता येत नाही आणि म्हणून ही ही ब्रिटिश कन्सेप्ट आहे तेव्हा ही मग सांभाळायची कोणी तर मग चॅरिटी कमिशनरनी सांभाळायची आणि मग चॅरिटी कमिशनरनी सांभाळत असताना कायदा केलेला आहे त्या कायद्याच्या बाहेर चॅरिटी कमिशनर जाऊ शकत नाही राजकीय कायम आहे था था ते आता एक असं आहे की हे जे सगळे ट्रस्टी आहेत हे सगळे ट्रस्टी डिस्कॉलिफाय झाले यांना आता ट्रस्टी राहता येणार नाही म्हणजे ह्याही ट्रस्टवरती राहता येणार नाही आणि कुठल्याही ट्रस्टवरती ते ट्रस्टी राहू शकत नाही त्यांनी असणारा मॉरल टर्पिट्यूड ज्याला आपण म्हणतो आ, ते मॉरल टर्प्युट्यूडच्या ह्याच्या खाली ते असणारं आलेले आहेत त्याच्यामुळे असणारं जे आता पाटील वगैरे हे सगळे लढतात आहेत त्यांनी ह्याच्यावरती नवीन ट्रस्टीज निवडण्याची जी प्रक्रिया आ... आहे त्याचा असणारा अर्ज चॅरिटीकडे सबमिट करावा नवीन ट्रस्टीज येऊन जातात त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात त्यांच्यावर गुन्हे दाखलू शकतात त्याच्यामध्ये तुम्ही फ्रॉड दाखवल्याशिवाय केस होणार नाही फ्रॉड तर दाखवलं मंदिर कुठे दाखवलं नाहीये ट्रस्टीला नाही तुम्हाला फ्रॉड दाखवता आला तर क्रिमिनल केस होते फ्रॉड जर दाखवता आला नाही तर क्रिमिनल केस होत नाही सर चॅरिटी कमिशनर जे आहे ते मुख्यमंत्री फडणवीस यांचे माहीत नाही असे ते थे थे ही झांडर एक लक्षात घ्या की तो मुख्यमंत्र्याच्या अंडर नाही आहे ही जांडर ती कंट्रोल ऑफ ची झाला तर हायकोर्ट तिथे बसलेलाच आहे ना याचं मालकच धर्माचा आयुक्त आहे व्यक्ती एकच म्हणजे ह्याच मालक जो आहे आता शासनाच्या वतीने मालक आता असताना चॅरिटी कमिशनरच त्याच्यामुळे याच बरं वाईट करणं हे त्यांच्या ताब्यात आहे समजा त्यांनी असताना परमिशन दिली असेल तर कायद्याने कॅन्सल करण्याची सुद्धा त्यांनाच अधिकार आहे असं थँक्यू नाही थँक्यू नको नको मंदिरात बसले आपण थँक्यू